स्वागत केलं आहे. केंद्र सरकारनं आगामी जनगणनेत जातनिहाय गणना करण्याच्या निर्णयाचं विविध समाज घटकांनी स्वागत केलं आहे. चंद्रपूरमध्ये ओबीसी बांधवांनी फटाके फोडून या निर्णयाचं स्वागत केलं. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच अशा प्रकारची जनगणना होणार असल्यानं सामाजिक समानता आणण्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल, अशी अपेक्षा राष्ट्रीय ओबीसी महासंघानं व्यक्त केली आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि इतर ओबीसी संघटना, देशातील आणि राज्य सरकारच्या अखत्यारीमधील जेवढ्या ओबीसी संघटना आहे, या सर्वांची ही फार जुनी मागणी होती की ओबीसींना न्याय देण्यासाठी ओबीसींची जातनिहाय जर जनगणना केली तर केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या पिछड्या जाती आहे, ज्या मागासलेल्या जाती आहे, त्या सर्वांना केंद्र सरकारच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी भरीव आर्थिक मदत देण्यासाठी योजना आखण्यासाठी ही अत्यंत चांगली गोष्ट आहे.
आज केंद्र सरकारने हा जो निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेतला, त्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो. देशातील राष्ट्रीय ओबीसी महासंघ असो, अनेक संघटनांनी आजपर्यंत संघर्ष केला, या संघर्षाला आज यश आलेलं आहे मी असं मानतो आहे. आणि यामुळे आता जो आमचा बॅकलॉग आहे, आम्हाला तरतूद मिळत नव्हती, यामुळे जातनीय जनगणनेमुळे आता तरतूद मिळायला लागेल, आमचा बॅकलॉग भरला जाईल आणि या निर्णयाचं मी स्वागत करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली.